नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहेत देहू या ठिकाणी. तर सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, आता आपण पाहतोयच येत्या 20 तारखेला मावळ विधानसभेच्या निवडणुका आहे आणि सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर सर्वांचे लाडके अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर आपल्या देहूमध्ये सध्या काय सद्यस्थिती आहे?
श्री क्षेत्र देहूगाव हे जगद्गुरु तुकोबारायांची पावनभूमी आहे आणि या श्री क्षेत्र देहूगावातील सर्व आमजनता, त्यामध्ये शेतकरी असेल, त्यामध्ये कामगार वर्ग असेल, विशेषतः नोकरदार वर्ग आहे, सर्व गावकी बावकी असेल, हे सर्व आज आदरणीय बापूसाहेब भेगडे यांच्याबरोबर आहेत. आणि तसं पाहिलं तर देहूची संस्कृती फार मोठी आहे. देहूला संत परंपरेचा वारसा लाभलेला आहे आणि अशा या संत परंपरेच्या वारसा लाभलेल्या देहूगावला आज आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जातोय. नक्कीच देहूतील जनता ही बापूसाहेब भेगडे यांच्याबरोबर आहे.
तर तुम्ही ज्यावेळेस लोकांमध्ये जाता, तुम्ही बापूसाहेब भेगडे यांचं काम करत असताना लोकांना कशा प्रकारे पटवून देता की आपल्या उमेदवाराची बाजू योग्य आहे ती?
काय झालंय, नगरपंचायत निवडणूक ही 2020-21ला आमच्या श्री क्षेत्र देहूगावमध्ये झाली.
बरोबर.
आणि त्या काळामध्ये मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक लढवली आणि त्या इलेक्शनमध्ये इतका पैशाचा अंधाधुंदी वापर करण्यात आला, बाहेरचे गुंड लोक आणून या ठिकाणी आम्हाला इतका नाहक त्रास झाला. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे 17 नगरसेवक उभे होते आणि ह्या नगरसेवक पदासाठी उभे होते.
बरोबर.
आणि ह्या निवडणुकीमध्ये त्या गावगुंडांनी, आमदारांच्या लोकांनी इथं या ठिकाणी खूप लोकांना त्रास दिला, आमच्या उमेदवारांना त्रास दिला आणि या माध्यमातून देहूची संस्कृती बिघडवण्याचं काम हे आमदार सुनील शेळके यांच्या लोकांनी आणि सुनील शेळके यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र देहूगावमध्ये झालेलं आहे.
विद्यमान आमदार हे देखील सांगत असतात की देहूचा आम्ही विकास केलेला आहे, तर नक्की देहूचा विकास झालाय का किंवा काय सद्यस्थिती आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
देहूचा जर विकास झाला असेल तर माझ्याबरोबर तुम्ही भीमाशंकर सोसायटीमध्ये चला, त्या ठिकाणचे रस्त्याचे खड्डे पहा, त्यानंतर संत तुकाराम हायस्कूल असेल, त्या ठिकाणी तुम्ही मागच्या बाजूला शिवनगरीमध्ये जा, गंधर्वनगरीमध्ये जा, या ठिकाणी तुम्हाला देहूचा विकास झाल्याशिवाय दिसल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या दृष्टीने. त्यानंतर देहू आणि देहूरोडला जायला जवळजवळ आपल्याला अर्धा तास लागतो, याचं सुद्धा उत्तर आमदारांनी जनतेला द्यायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय.
सर, कालपर्यंत मी फक्त मावळ पॅटर्न ऐकला होता, पण काल मला नव्याने तुमच्या देहूमध्ये एक देहू पॅटर्न उदयाला येत असताना दिसतो, तर नक्की देहू पॅटर्न म्हणजे काय आहे?
एक लक्षात घ्या, ही जी निवडणूक आहे ही फक्त बापू भेगडे आणि सुनील शेळके यांच्यामध्ये नाही, ही दोन विचारांची लढाई आहे.
बरोबर.
आणि या दोन विचारांमध्ये एक बाजूला सुनील शेळकेंची दादागिरी असेल, एक बाजूला सुनील शेळकेंची दहशत असेल आणि एक बाजूला बापूसाहेब भेगडेंसारखा जनतेचा उमेदवार, जो जनतेचा उमेदवार असल्यामुळं हे दोन विचारांची लढाई आहे.
बरोबर.
आणि आज दोनही उमेदवार जरी तुल्यबळ असेल तरीसुद्धा सर्वसामान्य जनता ही निश्चितच बापूसाहेब भेगड्यांच्या बरोबर आहे. आणि देहूचा पॅटर्न बोलला तर देहूच्या पॅटर्ननी या ठिकाणी लोकांना धूळ चारलेली आहे. जी धूळ चारलेली आहे त्यामध्ये विशेषतः सुनील शेळकेंना सुद्धा धूळ चारण्याची क्षमता फक्त देहूगावच करू शकतो आणि तोच देहूगावचा पॅटर्न सर्व पक्षीय उमेदवार, सर्व पक्षाचे उमेदवार म्हणजे सर्व पक्षीय उमेदवार बापूसाहेब आमदार भेगडेंचे समर्थक असतील, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, RPI असेल, हे सर्वच पक्ष देहू पॅटर्न हा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
आता काही ठिकाणी असं बोललं जात होतं की भाजपचे कार्यकर्तेच भाजप संपवायला निघालेत, असं वक्तव्य एका ठिकाणी केलं गेलं, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं त्यांना?
काय झालं की भारतीय जनता पार्टी हा देशामध्ये सर्वात एक नंबरचा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे आजही संपूर्ण देशामध्ये खासदार असतील, आमदार असतील, या बाबतीत वेगळ्या अर्थाने पाहिलं जातं, कारण हा सुसंस्कृत पक्ष आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं जे सुनील शेळके आज सांगतात की मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची गरज नाही, मग ते सुनील शेळके मागच्या 8-15 दिवसापूर्वी आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रोज जात होते. ते काय सांगायचे की भारतीय जनता पार्टीतील कार्यकर्त्यांचा, भारतीय जनता पार्टीतील मतदारांचा आम्हाला पाठिंबा मिळावा. आज ते महायुती महायुती म्हणतात, पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कधीही विश्वासात घेतलेलं नाही. आज शिवसेनेचा जो शिंदे गट आहे तो आज महायुतीमध्ये आहे, त्यातल्या कोणत्याही कार्यकर्त्याला, त्यातल्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला आजपर्यंत त्यांनी विश्वासात न घेता फक्त आणि फक्त सुनील शेळके पार्टी एवढाच विषय आता चालू आहे. राष्ट्रवादी त्यांचा अजित गट आहे, तो तरी 100% कुठे सक्रिय आहे, त्यातले सुद्धा बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे पदाधिकारी हे आज बापूसाहेब भेगडेंच्या बरोबर आहे. त्यामुळं आजच्या काळात ते जरी म्हणत असतील की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, भारतीय जनता पार्टीतले मतदार आमच्याबरोबर आहेत, पण भारतीय जनता पार्टीतला एकही मतदार हा सुनील शेळक्यांना मतदान करणार नाही. तो फक्त आणि फक्त बापूसाहेब भेगडे यांनाच मतदान करेल.
आता तुम्ही तुमची भूमिका मांडत असताना काही ठिकाणी असं वक्तव्य केलं की विद्यमानांनी भेगडे हे मावळ पॅटर्न फक्त भेगड्यांचा आहे, तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं तफावत?
आता ह्या ठिकाणी तुमच्या समोर भेगडे किती लोक आहेत, देहूगावमध्ये किती भेगडे आहेत, पण देहूतली अलोट गर्दी जे आता आम्ही प्रचार करतोय त्यानंतर वडगावला झालेली गर्दी ही फक्त भेगड्यांचीच होती का? मला तर असं त्याच्या पुढे जाऊन म्हणायचं आहे की वडगावला फॉर्म भरताना जी गर्दी पाहिली आणि देहूगावातली आत्ता सर्व पक्षी नेत्यांची जी गर्दी पाहतोय आपण, प्रचारातली यंत्रणा असेल, मतदार असेल, हे सर्व पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेले आहेत आणि ते अतिशय भांबावलेले आहेत आणि घाबरलेले आहेत. त्यामुळं ते देहूगाव पॅटर्न म्हणतात, मावळ पॅटर्न म्हणतात, असं त्यांच्याकडून अधूनमधून तोंडात शब्द येतात. त्यामुळे ते घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळे त्यांनी पराभव आता मान्य केलेला आहे. येत्या 20 तारखेला त्यांना दिसेल देहू पॅटर्न काय आणि मावळ पॅटर्न काय.
सर, तुम्ही विविध पदांवर काम केलेलं आतापर्यंत, तर आपल्याला वाटतं का मावळाचं जे राजकीय वातावरण आहे ते कुठेतरी वेगळ्या दिशेला नेऊन ठेवलं गेलंय?
मला तेच सांगायचं तुम्हाला की 2020-21ला श्री क्षेत्र देहूची नगरपंचायत झाली, त्या काळात सुद्धा सुनील शेळकेंच्या उमेदवार असतील, त्यांच्या पार्टीतील लोकांनी अक्षरशः आमच्या देहूची संस्कृती पायदळी तुडवली. कारण इतका त्रास, इतका पैशाचा अंधाधुंदी वापर हा कधीही देहूच्या जनतेने पाहिला नव्हता. तो त्या 2020-21च्या नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये हा देहूकरांनी पाहिला आहे आणि तोच पॅटर्न आज आम्ही अनुभवतोय. त्याच दहशतीखाली सर्वसामान्य देहूची जनता आजही आहे आणि ही सर्वसामान्य जनतेची आज पिळवणूक होते. जो सर्वसामान्य जनतेला त्रास होतोय तो येत्या 20 तारखेला हीच जनता सुनील शेळक्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे सर तुम्हाला म्हणायचंय की आपली एक संस्कृती टिकून ठेवण्यासाठी बापूसाहेब भेगडे हेच आपल्यासाठी पर्याय आहेत, बरोबर?
निश्चितच मावळच्या जनतेने त्यांचा उमेदवार ठरवलेला आहे आणि मावळच्या जनतेने एकच ठरवले की जगद्गुरू तुकोबारायांच्या या पावनभूमीमध्ये फक्त देहूच काय पण मावळमधील सर्व गावांमध्ये आजही बापूसाहेब भेगड्यांशिवाय पर्याय नाही. कारण दहशतमुक्त मावळ, भ्रष्टाचारमुक्त मावळ आणि सगळ्यात महत्त्वाचा जी गुंडागर्दी चालू आहे त्यापासून ह्या मावळ तालुक्याला वाचवायचं असेल तर फक्त आणि फक्त बापू भेगडेच या ठिकाणी उमेदवार आपल्यासाठी सक्षम आहेत असं मला वाटतं.
धन्यवाद सर, खूप छान आपण माहिती सांगितली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.